येवल्यात लाच लुचपत प्रतिबंधक विभागाची एकाच वेळी दोन ठिकाणी ताब्यात घेतला आहे दरम्यान लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं दोन टीम करण्यात आल्या होत्या पहिल्या मोठ्या कारवाईमध्ये शासकीय कामाचे बिल काढण्यासाठी एका शासकीय कर्मचाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचायत समितीचे बीडीओ मच्छिंद्र धस यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतला आहे तर दुसऱ्या कारवाईत प्रांत अधिकारी कार्यालयातील अव्वल कारकुन जनार्दन राहत यांना शासकीय कामाचा दाखला देण्याच्या कामी लाच स्वीकारण्याच्या कारणावरून ताब्यात घेण्यात आलं दरम्यान एकाच वेळी दोन पथकानं ही कारवाई केल्यामुळे जिल्हाभरात चर्चेचा विषय झाला असून एवला पुन्हा भ्रष्टाचारात अव्वल ठरतोय का काय हा असा सवाल आता निर्माण झाला आहे महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनल सेवला